Audio Jungle.
शेतकऱ्याच्या विहिरीसाठी आणि घरकुलासाठी बिल काढणाऱ्या, बिल पैसे का घेऊन बिल काढणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, शेतकऱ्याची लूट करणाऱ्या पंचायत समितीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, शेतकऱ्यांना विहिरी गोटे, शेतकऱ्यांना विहिरी गोटे कसे नाहीत? या पंचायत समितीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? पंचायत समितीच्या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे, आमच्या मागण्या मान्य करा. पैसे खाऊन विहिरी गोटे मंजूर करणाऱ्या पंचायत समितीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, पैसे खाऊन विहिरी गोटे मंजूर करणाऱ्या पंचायत समितीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा.
आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या वतीनं पंचायत समिती समोर आंदोलन करत आहोत. आंदोलन करण्याचा जो मुख्य उद्देश आहे, पंचायत समितीमध्ये शेतकऱ्याला विहीर मंजूर करण्यासाठी पैसे घेतले जातात, गोटा मंजूर करण्यासाठी पैसे घेतले जातात. या ठिकाणी शेतकऱ्यासाठी विहीर मंजूर करण्यासाठी जे इथे यादी आहे आमच्याकडं, या यादीवरती एकाच तारखेमध्ये अनेक गावचे प्रस्ताव दाखल करण्यात आलेले आहेत. परंतु ज्या ज्या लोकांनी यांना पैसे जमा करून दिले त्या त्या लोकांचे विहिरी गोटे मंजूर झाले आणि ज्या लोकांनी यांना पैसे दिले नाहीत त्या लोकांचे विहिरी आणि गोटे मंजूर केले गेले. त्यामुळं असा दुजाभाव का केला जातो? इथं उदगीरमध्ये विकासाच्या नावाखाली डोंगर पिटला जात आहे, परंतु प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची या ठिकाणी लूट केली जात आहे. घरकुलचं बिल असेल, मोठ्या प्रमाणात पैसे घेतले जातात. विहिरीचे मस्टर काढायचे असतील, प्रचंड अशी पैशाची मागणी केली जाते. त्यामुळं आम्ही सर्व महाविकास आघाडीचे लोक या ठिकाणी येऊन या ठिकाणी याच्यासाठी आंदोलन करत आहोत. ज्या लोकांनी 4-4 महिने झाले, 6 महिने झाले प्रस्ताव दाखल केला आहे, परंतु त्यांचे विहीर आणि गोटे मंजूर झाले नाहीत. परंतु ज्यांनी ज्यांनी 2 महिन्याखाली प्रस्ताव दाखल केले, ज्यांनी पैसे दिले, त्यांचे गोटे आणि विहीर मंजूर झाली. त्यामुळं सिरियल कशामुळं तोडलं गेलं, अशा पद्धतीचा दुजाभाव का केला गेला, याची चौकशी व्हावी आणि संबंधितावरील जे दोषी असतील त्यांच्यावरती योग्य ते कारवाई करावी, यासाठी मी या ठिकाणी आंदोलन करतो. शेतकरी हा साधा भोळा आहे. एका गावाचं तुम्हाला साधं उदाहरण सांगतो. वायगावमध्ये शेतकऱ्याला विहिरीचं जाऊन मार्कआउट हे इंजिनियरनं दिला, परंतु त्याचा इथं प्रस्ताव दाखल आहे, त्याला वर्कआउट नाही. त्या शेतकऱ्यांनी त्या इंजिनियरच्या दिलेल्या मार्कआउटमुळे विहीर काढली, विहिरीला कडं पण टाकलं, आजपर्यंत त्याची विहीरच मंजूर झाली नाही. अशा पद्धतीने अधिकारी जर पैसे घेऊन जाऊन मार्कआउट देत असतील आणि शेतकऱ्याची प्रचंड अशी पिळवणूक करत असतील, त्या शेतकऱ्याचा असे 7 ते 8 शेतकरी आहेत की त्यांच्या शेतामध्ये इंजिनियर जाऊन मार्कआउट दिलंय, परंतु त्याचं एकही रुपयाचं मास्टर निघाले. जेव्हा आम्ही खोलात जाऊन चौकशी केली तेव्हा त्याची ही विहीरच मंजूर नाही. त्या गावच्या ग्रामसेवकांनी आणि त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी 30-30 हजार रुपये एका शेतकऱ्याकडून घेतले आणि त्यांना विहिरीचं मार्कआउट दिलं. मग तुम्ही पैसे घेऊन मार्कआउट दिला असाल आणि त्यांची विहीर कंप्लीट झाली असेल, त्या शेतकऱ्यावरती प्रचंड जर अन्याय झाला, त्याच्यामध्ये दोषी जे कोणी असतील त्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं गेलं पाहिजे. परंतु तसं न करता या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी, वरिष्ठांनी त्या फक्त इंजिनियरची त्या ठिकाणून बदली केली आहे. त्यामुळं आम्हाला असा संशय आहे की पंचायत समितीचे वरिष्ठ अधिकारी याच्यामध्ये सामील आहेत का? एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला, एवढ्या मोठ्या प्रमाणात दोषी असताना सुद्धा त्याच्यावर कुठलीच कारवाई न करता त्याची जर बदलीच केली जात असेल तर त्या शेतकऱ्यांनी पाडलेले 4-4 लाख रुपये विहिरीसाठी घातल्या शेतकऱ्यांचं हे पैसे कोण देणार आहेत, त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. तर मी या माध्यमातून प्रशासनाला विनंती करणार आहे की उदगीर पंचायत समितीमध्ये गोट्यासाठी पैसे घेतले जातात, विहिरीसाठी पैसे घेतले जातात, घरकुलाच्या बिलासाठी पैसे घेतले जातात, विहिरीच्या बिलासाठी पैसे घेतले जातात, गोट्याचे बिल काढायला पैसे घेतले जातात. शेतकऱ्याकडून ही शासनाने शेतकऱ्याला म्हणजे बळकट करण्यासाठी, शेतकऱ्यांना कुठंतरी आधार देण्यासाठी ही योजना दिलेल्या आहेत. परंतु हे जर अधिकारी पंचायत समितीमध्ये लोकांकडून जर पैसे घेऊन जर काम करणार असतील, शेतकऱ्याची एवढ्या प्रचंड प्रमाणात जर लूट करणार असतील, तर हे प्रशासन या ठिकाणी गप्प का आहे? या ठिकाणचे मंत्री गप्प का आहेत? आम्हाला हा प्रश्न पडला आहे की या पंचायत समितीमधून जमा झालेला पैसा कोणाच्या खिशामध्ये जातोय, याच्यामध्ये कोण कोण दोषी नाहीत, याची चौकशी का होत नाही? यामुळं हे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत की या ठिकाणी प्रशासनाने, सरकारमधल्या अधिकाऱ्यांनी, पंचायत समितीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, ज्यांचं या पंचायत समितीवरती नियंत्रण आहे त्या सर्वांनी याची दखल घेतली पाहिजे आणि हे आंदोलन शेतकऱ्याचं आंदोलन आहे, याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि प्रस्ताव आल्यानंतर किती दिवसामध्ये त्याला वर्कआउट दिले जातात नियम ठरला पाहिजे. 6-6 महिने, एक एक वरीस जर शेतकऱ्यांना वर्कआउट दिली जात नसेल, शेतकऱ्यांकडून पैसे घेतल्याशिवाय जर मंजूर केले जात नसेल, बिलं काढण्यासाठी जर प्रचंड प्रमाणात पैसे घेतले जात असतील, ही शेतकऱ्याची होणारी लूट तात्काळ थांबली पाहिजे आणि तात्काळ ज्यांचे ज्यांचे या ठिकाणी पंचायत समितीने प्रस्ताव दाखल आहेत गोट्यासाठी, विहिरीसाठी, ते तात्काळ 3 दिवसाच्या आत सर्वच्या सर्व प्रस्ताव मंजूर झाले पाहिजेत आणि प्रत्येकांच्या शेतकऱ्यांच्या घरापर्यंत वर्क ऑर्डर गेली पाहिजे आणि प्रत्येक गावामध्ये ग्रामसेवकामार्फत जे पैसे जमा करण्याचा धंदा चालू आहे तो तात्काळ बंद झाला पाहिजे. आणि या अधिकाऱ्यांनी स्पष्ट पेपरला जाहिरात देऊन सांगितलं पाहिजे की पंचायत समितीकडून गोट्यासाठी आणि विहिरीसाठी जो कोणी अधिकारी पैसे मागत असेल त्याचे जे तात्काळ नावं कळवावीत आणि त्यांच्यावरती योग्य कारवाई आम्ही करू, अशा पद्धतीचं या ठिकाणच्या BDOने आम्हाला आश्वासन दिलं पाहिजे. यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. जोपर्यंत हे आंदोलन BDO आम्हाला लिखी देणार नाही, जेवढे प्रस्ताव आहेत ते 3 दिवसाच्या आत मंजूर करून देतो. विहिरीचे, गोट्याचे, घरकुलाचे ज्यांचे बिलं पेंडिंग आहेत, रस्त्यांची ज्यांची बिलं निघालेली आहेत, हे सर्व 3 दिवसाच्या आत देतो म्हणून जोपर्यंत लिखी देणार नाही तोपर्यंत आम्ही या पंचायत समितीच्या समोरून हटणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. त्यांच्या ऐका, ऐका घ्या. तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी पैसे जमा केले. एक उदाहरण सांगतो तुम्हाला, थांबव, एक उदाहरण घ्या ऐकून. वायगावमध्ये 50 विहिरीचे प्रस्ताव आहेत. त्या ठिकाणी पंचायत समितीचा इंजिनियर जातो, मार्कआउट देतो, मध्य नावाचा इंजिनियर जाऊन त्याचा रोजगार सेवकाला घेऊन मार्कआउट देतो, शेतकऱ्याला घेऊन. शेतकरी विहीर कंप्लीट करतो, 50 फूट कडं पण टाकतो आणि त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याची आजपर्यंत विहीरच मंजूर नाही. विहीर मंजूर नसताना तो पंचायत समिती अधिकारी जो मार्कआउट कसा दिला, पहिला प्रश्न हा. आणि मग यांच्याकडे तक्रार आल्यानंतर साहेबांनी चौकशी केली, त्याची फक्त बदली केली, त्याला निलंबित का केलं गेलं नाही? एवढ्या मोठ्या प्रमाणात जर भ्रष्टाचार झाला असेल, त्या माणसानं 30,000 रुपये दिले म्हणून तुमच्या समोर सांगितलंय विहिरीसाठी, बरोबर आहे मी म्हणायचं? मग तुम्ही त्या अधिकाऱ्याला निलंबित पण केली, त्याची बदली करता, म्हणजे त्या शेतकऱ्याचं घर उठलंय पूर्णपणे. आणि असे 8 ते 9 शेतकरी.
नाही सर, आरोग्य तुम्हाला सांगतो. आता ज्यावेळेस आमच्याकडे अशी तक्रार आली, तुम्ही म्हणता बरोबर आहे, आमच्याकडे जशी तक्रार आली तशी आम्ही चौकशी केली. आपले BDO साहेब आहेत, पाटील साहेब, असे चार अधिकारी आपण घेतले. चौकशी चालू आहे. चौकशी चालू असताना आपण त्याला पूर्णपणे इथे ऑफिसला येऊन तिथंच बसवलं.
लांबून घे सगळं वरती
पंचायत समितीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, पैसे खाऊन विहिरी गोटे मंजूर करणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, पैसे खाऊन विहिरी गोटे मंजूर करणाऱ्या पंचायत समितीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, पंचायत समितीच्या भ्रष्ट अधिकाऱ्याचे करायचे काय? पंचायत समितीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे करायचे काय? पैसे खाऊन विहिरी गोटे मंजूर करणाऱ्या पंचायत समितीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा.